चला तर मंडळी, उद्यापासून प्रत्येक मराठी माणसाने अत्याचार सहन करण्यासाठी तयार राहा, कारण तीस वर्ष ज्यांची सत्ता महापालिकेवरती होती, जे आम्हाला प्रोटेक्ट करत होते, आमचे संरक्षण करत होती, त्यांची सत्ता फायनली संपुष्टात आलेली आहे आणि बी जे पी लवकरच तिथे आपली सत्ता स्थापन करणार आहे. आणि आमच्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मराठी माणूस हा खूप मोठ्या संकटात येणार आहे, कारण बी जे पीच्या हातात सत्ता गेलेली आहे. तुम्ही खरंच सांगा हो, आपला हा मराठी माणूस खरंच इतका लाचार आणि कमजोर आहे का? गेले तीस वर्ष आपण यांच्या भरोशावर जगत होतो का? अजिबात नाही. अरे अगदी पाकिस्तानातून जरी सरकार आणून आमच्या डोक्यावरती बसवलं ना तरी मराठी माणूस अजिबात हटणार नाही. अरे मराठी माणसाला एक स्वतःचं अस्तित्व आहे, शेकडो वर्षाचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर जे मावळे लढले त्या मावळ्यांचे वंशज आहोत आम्ही. परंतु प्रत्येक मराठी माणसाला या मावळ्याला काहीतरी भ्रमात टाकलेलं आहे. कैक वर्षापासून हे सांगण्यात येत आहे की मराठी माणूस धोक्यात आहे, खूप मोठ्या संकटात आहे. काल मी फेसबुकवरती एक पोस्ट टाकली, भारताचा, मुंबईचा, महाराष्ट्राचा एक जागरूक नागरिक म्हणून मी एक पोस्ट टाकली की आमचे खासदार आहेत, त्यांची मुलगी बी एम सी इलेक्शनसाठी उभी राहिलेली आणि ती हरली आणि त्यांची लेक हरली हे पाहून अत्यंत आनंद झाला, अशी मी पोस्ट टाकली. बऱ्याच लोकांनी लाईक केले, कमेंट केले. त्यानंतर काही वेळानंतर माझ्या आईचा मला फोन आला. यावर आई काय म्हणाली की बाबा असल्या काहीतरी पोस्ट नको करत जाऊस, उगाच ते काहीतरी आपल्याला बोलतील. यावर मी आईला एक प्रश्न विचारला, तुम्ही देखील नीट ऐका, कारण का ही जी व्यथा आहे, हा जो संघर्ष आहे, हा गेल्या पन्नास वर्षातला प्रत्येक मराठी माणसाचा मुंबईतला संघर्ष आहे. मी तिला विचारलं, तिसरीला असताना आपले बाबा गेले, त्यानंतर अगदी धुनी भांडी करून पंधरा पंधरा तास पुरुषांसारखी कामं करून तू आम्हाला वाढवलंस. या सगळ्या जर्नीमध्ये तू कधी कोणाचे काही पैसे वगैरे लुबाडलेस काय का, काही चोरी बिरी केलीस काय कुठे आम्हाला वाढवण्यासाठी? ती म्हणाली, नाही रे बाबा, काही काय म्हणतोस, अगदी दूधवाल्याचे देखील पैसे कॅलेंडरवरती लिहून मी दिलेले आहेत. कधीच मी कोणाचा एक रुपया नाही घेतला, मी कोणाला लुबाडले नाही, कुठली चोरी केली नाही. मग मी आईला म्हटलं, तू कशाला घाबरतेस मग? अरे म्हणजे? अगं हो आई, तू कशाला घाबरतेस आणि कोणाला घाबरतेस? बरं, आमचे हे खासदार कोण ज्यांना माझी आई घाबरत आहे, ते पहिले नगरसेवक होते, त्याच्यानंतर कित्येक वर्ष ते आमदार राहिले, त्यानंतर त्यांच्यावर बऱ्याचशा असा घोटाळ्यांचा आरोप झाला, अगदी हजारो करोडच्या घोटाळ्यांचा आरोप झाला. त्याच्यानंतर ईडीचा दबाव टाकण्यात आला आणि त्याचमुळे त्यांनी पक्ष बदलला. पहिले ते उबाठा गटामध्ये होते, त्याच्यानंतर त्यांनी शिंदे गटामध्ये, म्हणजे बी जे पी बरोबर अलायन्स आहे त्यांचा, तर इनडायरेक्टली ते बी जे पी गटामध्ये गेले आणि शुद्ध झाले. म्हणजे लक्षात घ्या, उबाठा गटामध्ये असताना हे सगळं झालं, त्याच्यानंतर ते शिंदे सेना किंवा बी जे पीमध्ये अलायन्स झाले आणि त्यानंतर त्यांच्यावरती कोणताही आरोप नाही. याचा अर्थ काय? चोर पण मीच, पोलीस पण मीच आणि मूर्ख कोण? आम्ही तुम्ही. यानंतर मी आईला विचारलं की आता तूच सांग, कोणी कोणाला घाबरलं पाहिजे? तू त्यांना घाबरलं पाहिजे की त्यांनी तुला घाबरलं पाहिजे? चोरी कोणाची कोणी केली आहे? आई पण विचारात पडली. मग शेवटी काय, आपण एक साधारण माणसं, आपण कशाला इथे तिथे बोलतोय कोणासाठी? आणि आता तुम्हाला देखील माझी एकच विनंती आहे, जागरूक राहा.
आपणच मालक आहोत, आपल्याला कोणालाही घाबरायची गरज नाही आहे. केवळ मतदानाच्या दिवशी जाऊन एक बटन दाबणं आणि त्याच्यानंतर आपली जबाबदारी संपते असं अजिबात नाही. खरं तर एक जागरूक नागरिक म्हणून यानंतर आपली जबाबदारी चालू होते. जो लोकप्रतिनिधी आपण निवडून दिलेला आहे त्यांना हात जोडून नाही तर त्यांच्या कॉलरला पकडून लोकांच्या हितासाठी त्यांच्याकडून कामं करून घेणं ही आपली खरी जबाबदारी आहे आणि हेच लोकशाहीचे स्वरूप आहे. जनतेचा आवाज हा सर्वात मोठा आदेश असतो आणि ते पाळणं हे त्यांचं कर्तव्य आहे. जर आपण जागरूक राहिलो तरच आपली व्यवस्था सुजक राहील. त्यामुळे नक्की ही गोष्ट लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.